नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आलाय?
7-8 वाजता आला.
सगळ्या लवकर निघाला?
हो.
कोण कोण आलंय?
मोल शेट आलेत आणि दोन पोर आहे आपले.
मामा?
मामा नाही, मामाला काम आहे.
आज का?
म्हणून नाही आले, हो.
कोणावर पाहिला गाडी?
कडेपूरचं वजीर.
वजीर. कुठल्या गटात पाहिली काय?
पहिल्याच गटात पळाली, 3 नंबर तासा.
एकटीच गाडी
हा, नाही, दोन दोन दुसरी गाडी होती.
होती ना? कशी पाहिली गाडी काय?
मस्त पळाली गाडी.
चांगलं स्पीड लागलं आहे ना?
हो.
यात्रा होती का काल तुमची?
हो.
लय गँग घेऊन गेला होता ना सगळे?
हा, साम्राज्य नेता आणि नवीन खरेदी.
बकाडॉन नव्हता न्यायला?
नाही, त्याला नेणार आहे.
तिकडे येणार तसंच सेम पालखीला झोपून?
नाही, दर्शनाला.
हा, दर्शनाला. ओके ओके. मोठी यात्रा असते का?
हो.
चालतंय, शुभेच्छा. कार.
नमस्कार.
राजा किती लांब पडलास? 50-60 किलोमीटर असेलच आहे ना?
होय होय, 50-60 आहे.
कुणावर आज?
आज ते इथलाच बैल आहे आपला.
आधीच झालं होतं नियोजन बाबूशेठ?
नाही, ते त्यांना कसं आहे, गाणं आपल्याला बरेच दिवस त्यांनी दिलेला होता.
हा, बरोबर बरोबर.
हा, मग आता एखाद्या फळाला तरी आपल्याला देणं गरजेचं आहे ना.
साहजिक आहे. त्यांच्या तिथली यात्रा आहे का नाही?
हा, यात्रा आहे, त्यांचा गावचा फळ आहे, दिलं पाहिजे आपण.
गाडी चांगली पळायली आहे का नाही? कोण होता?
होय, पळाली. हा, आखू.
अक्कू ड्रायव्हर ना? चांगली पळाली गाडी आहे का नाही?
होय होय.
आता पण आता कधी दिसला? आता गॅप न काढता ना राजाला पायामुळे जरा.
हा, पायामुळे की आपणच असते.
तरी 8 दिवसाचा गॅप?
5-6 दिवसात.
होय, 5-6 दिवसाचा गॅप नसाय का नाही?
हा, 5-6 दिवस असते. हो हो.
चालतंय चालतंय. आता कधी आहे नियोजन परत पुढचं? उद्या निमसोड सोडत तर नाही आता लगेच आहे ना उद्या?
नाही नाही, उद्या नाही.
आता गॅप देऊनच ना?
आता काय 25 ला एखाद्या वेळेस पळेल.
होय का?
हम्म.
चालतंय, शुभेच्छा. महबूब शेठ नमस्कार. लय दिवसात दिसतोय राव बैल.
हो.
काय आजार होता ना?
नाही, आजार नव्हता, बैल पळतो मुंबईमध्ये.
हा, बिनजोडला का?
हो, बिंदोरला.
म्हणजे घाटावर आत्ता काढला?
हो, आत्ता आलाय.
कुठे कुठे गेले आता? बिनजोड चालू आहे, चालू चालू होत्या मुंबईमध्ये?
चालू होते का आता मुंबईमध्ये.
अरे वा, अरे वा. म्हणजे दिसलाच नाही घाटावर लय दिवस झाले. किती दिवस होता? किती दिवस तरी?
एक वर्षात ना आलाय बैल.
3 फेऱ्याला का?
हो.
चालतंय चालतंय, ओके आहे ना. बाकी तब्येत बिब्येत सगळी चांगली आहे ना? मध्ये तरी आजार होता ना?
हो, थोडा आजारी होता.
आहे ना, ओके. आता परत मुंबईला कधी?
आता बघू एक महिना दीड महिन्यानंतर.
चालतंय, शुभेच्छा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
कमांडर.
कमांडर. कुठला?
भाळवणी.
बाळवणीकरांचा कमांडर. कोणावर पळाला काय?
कोण? उंबरमाळचा रुद्रा. उंबरमाळचा रुद्रा.
कशी पाहिली गाडी काय?
एक नंबर पाहिली, सहाव्यात पळाली एक नंबर.
स्पीड लागलं चांगलं? पहिल्यांदाच पाहिली गाडी त्याच्यावर?
पहिल्या, हो, सहाव्यात.
सहाव्यात गटपास झाली का?
हो.
चालतं. कुठं कुठं राहिले आता चालू सीझनला?
चालू सीझन तर काय नाही, आत्ता त्याला आत्ता आणलाय.
सुरुवात आहे त्याची आपल्याकडे आहे ना?
सुरुवात आहे, आत्ता चांगला आणलाय. आजच मग चांगला पळाला होता.
चालतं, शुभेच्छा. आणि एंडलाच गटपास केला आहे ना?
हो, आणला आणला, गटपास केला.
शुभेच्छा. नमस्कार. किती वाजता आलाय?
नमस्कार.
किती पडलं किलोमीटर? किती पडलं महत्वाचं?
17.
मोठं पडलं आहे ना? कोण होता आज आपल्या राजावर?
इथलाच बैल आहे, इथलाच कोंडा.
कडेगावचाच?
वांगीच.
वांगेचा?
गणाशेठ पळत होता त्यांचं.
होय का?
हा.
कशी पाहिली गाडी काय?
गाडी पाहिजे चांगली.
ड्रायव्हरच
ड्रायव्हर आकू ड्रायव्हर.
काय म्हटलं, कसं लागते स्पीड काय गाडीला?
गाडीला ना बघितली स्पीड आहे.
नाही, आम्ही नव्हतो गाठला म्हणून स्पीड जोरात लागले आहे ना म्हणते ते सगळे.
स्पीड लागेल, गाडी पळायला चांगली.
पहिल्यांदाच पडली त्याच्यावर?
हा, पहिल्यांदा.
चालते. आता कधी पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता मोर्च महिना 4-5 गाव 4-5 दिवसात आपली.
काय पण तरी आता पैसा का टेकायला लागला आहे का नाही तरी पहिल्यापेक्षा बरा ना?
नाही ठीक. नाही, तेवढाच आहे पण जरा
काय कळलं नाही का शेवटपर्यंत, पण निदान आहे ना कोणालाच.
नाही गावात नाही कोणाला.
काय बाबू शेट आले ते?
नाही आलं.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
विटेकरांचा चेंडू चालू सीझन चांगला पडलाय का हो?
हो, चांगला एक नंबर.
दणकून कार्यक्रम चालू आहे. कसं कसं आज कोणाबरोबर होतं?
आज अंबरनाथच्या बादल बरोबर होता.
होय का? कधी केलं होतं नियोजन काय बादलवर?
परवा दिवशी झालं होतं नियोजन आपलं, कुंडल मैदान झालं तेव्हा.
हा हा हा
कुंडलमध्ये आपण महिलासोबत पाहिलं ना.
कशी पळाली गाडी काय?
गाडी एक नंबर पाहिली.
कुंडलमध्ये कोणावर पळाली?
कुंडलमध्ये आपण महिला संघ पाहिलो.
अरे चांगली पळाली गाडी. तिथं किती नंबर केला?
तिथे आमचा सेमी थोडा प्रॉब्लेम झाला.
हा हा हा
बादलनं तिथे एक नंबर केला.
लगेच तो पायरा गेला का?
लगेच पायरा झाला तिथे आणि आज गाडी पळाली.
त्यांचा पण बादल चांगला पळतोय ना बादल पैलवान.
बादल एक नंबर मध्ये पळतोय. बादल आणि चेंडूची गाडी आता तिसरं मैदान आहे.
अरे वा, गुलाला तर.
गुलाला पहिलं दोन मैदान गुलालाच आहे. आज तिसऱ्यांदा गाडी आली आहे एकत्र.
चालतंय चालतंय. आणि गटपास झाले शुभेच्छा तुम्हाला.
गटपास गाडी झाली. Thank you.
पाटेगावकरांचा बादल पहिलवान शीट नाही आणली होय आज?
नाही पाहिलं ना.
हो.
नाही जरा त्याला की आपणच काढतो.
आरामावर आहे. बरा झाल्यापासून गॅपवर काढताय जरा.
हो हो.
कसं कसं आज कोणाबरोबर चेंडूवर ना?
हा चेंडू बरोबर होतो.
कशी पडली गाडी काय?
चांगली पाहिली गाडी.
स्पीड लागलं चांगलं?
लागलं.
ड्रायव्हर कोण होते?
अमर ड्रायव्हर.
ते म्हणले की कंटिन्यू गोळा राहतोय ना बादल.
हो असतो.
गाडी चांगली पडते.
हा पळतो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे पहिलंच?
वाद खेराडवांगीचा वाद आहे.
केरळ वांगीकरांचं. कसं कसं आज कोणाबरोबर होता?
खेराडविट्याच्या सरदारपूर.
तिथलंच होय बैल?
खेराडविटा.
विटा, हा बरोबर. कशी पाहिली गाडी काय?
गाडी काय सुंदर पहिली.
आजच आहे नाही ना? आजच आहे दिसतोय बरं राव, आहे का नाही?
काय दुसरा आहे?
कशी गाडी पाहिली?
गाडी काय एक नंबरच पहिली.
कुठल्या कुठल्या मैदानात आता राहिलाय चालू ना? गुलाल दिसतोय.
गाडी आता काय चालू राहिली आता, पायऱ्या आहेत मन होते.
चालू आहे म्हणजे आहे का?
चालू आहे म्हणजे त्याला आजपर्यंत असं त्याच्या मापाचा बैल गावला.
म्हणजे पळ चांगला आहे का नाही?
पळ म्हणजे काय तोडच नाही पाहिलं.
शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
कर.
नमस्कार.
काय आणले आज?
हरण्या आणलाय पालेकरांचा.
हरण्या, कसं कसं आज कुठल्या गाठात पाहिली गाडी?
दहाव्या गटात पळाली.
कशी कोणावर?
ह्याचा बैल होता आपला कराड बसला.
होय का? कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
बाह्या ड्रायव्हर वाटेगाव.
मग काय विषय, त्यानेच नियोजन करतो बाईने.
लिंगांनाने केलं होतं नियोजन.
निंगा सुट्टी मी करा.
हो.
काय म्हणले, गाडीला स्पीड लागेल?
लागलं, चांगलं लागलं ते.
चालते, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज राजावर पळाला ना?
हो.
पहिल्यांदाच?
हो, पहिल्यांदा नियोजन झालं.
कशी पाहिली गाडी काय?
चांगली पळाली गाठाला.
किती दिवस झाले नियोजन चालू होतं राजाचं?
नियोजन बैल मुंबईला होता आणि नियोजन या 2 दिवसापूर्वीच झाला. आमचा पहिला नियोजन वेगळा होता, पण त्या पायऱ्याकर्त्यांनी आम्हाला फसवला. मग राजाशी नियोजन झाला.
होय का? गाडी पडली चांगली आहे ना घाटाला?
हो.
ड्रायव्हरच?
अक्कू आपला.
तुमचा गाडीला असतो का पहिल्यापासून?
अक्कू ड्रायव्हर आपशिंगचा.
हा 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 हा. काय म्हणता, कसं लागली स्पीड काय घाटाला?
चांगली लागली, आता बघू सेमीला नशिबात.
स्पीड चांगला लागलं म्हणजे लागणार राहणार गाडी आहे ना?
हो.
आणि लोक शुभेच्छा.
नमस्कार.
काय आज घरणीच्या राजावर पळाला ना?
हो, आज घरणीकर राजापूर पाहिला.
कसं काय तुमचं त्यांचं संबंध काय म्हणला?
ती आमच्याकडे पहिला गणाशेठ म्हणून बैल होता.
हा.
तो पहिल्यांदा घरणीकर राजाचा हेडमास्टर म्हणजे गणाशेठ होता.
हा.
त्यानंतर मग त्याने आता मागितलं आमच्या मैदानात, गावच्या मैदानात बैल द्या म्हणजे.
म्हणजे घरणीच्या राजाने तुमचा गाणं लय पळाली ती गाडी.
हो, ती घरची गाडी पहिल्यापासून पाहायची गाडी ती.
हा, किती मैदान असेल त्याचा गुलाल?
ती बरेच एक 7-8 10 मैदान तर असतील त्या गाडीचं गुलाल.
अरे वा, अरे वा, अरे वा.
हो.
मग त्यानंतर आता ते तुम्ही एक शब्द टाकला की बैल दिला काय?
हो, त्याच्यानंतर हो, शब्द टाकला त्यांनी, बैल दिला आपल्याला यात्रेच्या मैदानासाठी पाहिजे म्हणलं दिला.
आणि यात्रेचं गावचं मैदान आहे का नाही?
हो, गावचं मैदान, यात्रेचं मैदान, त्यामुळे दिला त्यांनी बैल.
कुठल्या तासावर गाडी निघाली होती काय?
गाडी 4 नंबर तासा निघाली होती 12व्या गटात.
हा, किती गाड्या होत्या गटात?
5-6 गाड्या होत्या, 6 गाड्या होत्या.
म्हणजे चांगली फाईट झाली आहे ना?
हो, चांगली फाईट झाली.
निकाल कसं तोंडावर घेतला काय?
नाही, निकाल सुट्टा घेतला, सुट्टा निकाल घेतला.
सुट्टा?
हो,
चालते, ओके, शुभेच्छा फायनल साठी.
धन्यवाद.
काय काय आणलं होतं आज?
नमस्कार. आज माऊली आणि गणाभाऊ.
माऊली कुठला?
वांगीचा.
वांगीचा माऊली आणि यो अरे वा, घरचीच होय?
गणाभाऊ नेवरीचा. हा, घरचीच गाडी आहे.
होय, दोघं बी बसले ना?
होय, बसली.
हीच पळाली?
हा, ही जोडीच पाहिली.
कुठल्या गटात काय?
3 मध्ये.
तीन मध्ये. कशी पाहिली गाडी, काय म्हणता ड्रायव्हर?
ड्रायव्हर चांगली पाहिली म्हणले.
स्पीड कसं लागली?
एकदम मस्त.
अरे ह्याच्या आधी कुठं कुठं राहिली गाडी आपली?
सोनीराला राहिली होती.
अरे वा, मोठ्या मैदानात राहिली.
होय.
अजून?
आणि 5-6 मैदान राहिली होती.
आणि हो
शिव काय माहित दुसऱ्याला.
होय का? म्हणजे ही घरचीच गाडी तुमची लय ठिकाणी राहिली, त्यामुळे पायऱ्यापेक्षा घरचीच गाडी पळावता.
हा, घरचीच गाडी. होय.
चालतंय. आजला
आदत मध्ये जायला तिथे गाडी राहिली, ओपनच्या गाड्या सगळ्या मारली.
अरे वा, आजच मध्ये ओपन मध्ये पळायची हीच गाडी घरची.
हो, हीच गाडी, घरचीच गाडी पाहिजे.
माणसांच्या घरची गाडी पळत नाही तरी तुम्ही झोपायचाच.
होय.
किती मैदान तुझ्या आठवणीतलं एखादं मैदान सांग.
सोनीरालाच.
हा, कसं कसं?
ओपनला पाहिली.
हा,
कडेनं पब्लिकनं गाडी होती.
दोघं बी वासरच दोघं
फायनलला. हा, नाही नाही, ह्यो सारे कडे जात होता, ह्यो आदत होता.
आणि हे आदत का? हा हा हा, तरी गाडी निभार पळाली का?
हो.
स्पीड लागलो होतं लई?
लई स्पीड लागलो.
तिथं चर्चा झाली का लई गाडी?
हा, लई चर्चा.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तो पळायचा अजून आहे ना? कोणाचा आहे तुमचा नाही?
नाही.